नमस्कार. आजचा घडलेला प्रसंग मला सांगावा असा वाटतोय. आज मी 5 वाजता मुलाला शाळेत आणायला गेलो. शाळा सुटली, पोरगं गाडीवरती बसलं आणि जरा पुढं आलो आणि पोरगं म्हणलं, पप्पा मला तुम्हाला एक सांगायचं आहे. म्हणलं काय सांगायचं आहे तुला? तर सर माझ्याकडे डोळं वटरून बघते ती. म्हणजे हे कितपत योग्य आहे? ते लहान पोरगं आहे, त्याचं वय आता 9 आहे, सरांचं वय 50 असेल. म्हणजे ही बालिशपणा, किती बालिशपणा, म्हणजे कितपत खालच्या थराला शिक्षकांनी जायचं असते. मग ते पोरगं मला असं म्हटलं की बाबा सर माझ्या डोळ, मी काय म्हणलं त्याला, सोडून दे विषय, जाऊ दे. पण मला आता काय म्हणायचं आहे, शाळेनं माझ्या मुलाचा दाखला द्यावा, माझ्या मुलाच्या जीविताला धोका वाटतोय तिथं. जर सरांनी काही ढकलून दिलं समजा, कोंडून कोंडून, कारण खुनशी स्वभाव आहे सरांचा अतिशय. असे शिक्षक नाहीत, असा शिक्षक हा गुंड प्रवृत्ती आहे ही, हा शिक्षकाची प्रवृत्ती ही नाही. त्याच्यामुळं जिल्हा परिषद शाळा वांगी यांच्याकडे माझी विनंती आहे की माझ्या मुलाचा दाखला द्यावा, अन्यथा माझ्या मुलाच्या जीविताला जर काय झालं तर या जबाबदार कोण? परवा दिवशी जे लोक मिटवाय आले होते, हां, सरपंच असतील किंवा गावातले अन्य पुढारी होनमाने डॉक्टर असतील किंवा ते कोळकर सर असतील, शाळा कमिटीचे अध्यक्ष आहेत ते, हे आहेत का? का हे जबाबदारी माझ्या मुलाची घेणार आहे की बाबा तुझ्या मुलाच्या जीवाला जर धोका झाला किंवा नरडं दाबलं, उद्या जर वर्गात भर पोरं खेळाय बाहेर सुटली असतील, याला एकट्याला बोलवून जर नरडं दाबलं तर ह्याला जबाबदार कोण? अशी माझी विनंती आहे की, आणि मी उद्याच्याला जाऊन पोलिसांना कंप्लेंट देणार आहे की बाबा माझ्या मुलाच्या जीविताला धोका आहे आणि माझ्या मुलाचा दाखला द्यावा आणि मला यातून मुक्त करावं. भरपूर बघितलं तुमचं काय आहे ते. हा माणूस गुंड प्रवृत्तीचा आहे, गुंड. असा शिक्षक असूच शकत नाही. मागल्या 4-5 दिवसापूर्वी झालेल्या गोष्टीबद्दल जर तू आज डोळे उठून बघत असशील तर उद्या तू नरडं त्याचं कशाहून दाबणार नाहीस, किंवा उद्या त्याला तू त्या ह्याच्यावरून ढकलून कशाहून देणार नाहीस, आणि पुन्हा सरळ तू म्हणणार आहेस ही मी केलेलंच नाही, कारण ते लहान पोरगं आहे. जे जर मेलं तर ते सांगू शकणार नाही आणि ढकलून दिलं तर त्याचं कोण खरं मानणार नाही, असा विषय. त्याच्यामुळं माझी जिल्हा परिषद वांगी यांना शाळेला नम्रतेची विनंती आहे, माझ्या मुलाचा दाखला द्यावा आणि इथंच विषय संपवावा. पुढचं जे काय आहे ते कायदेशीर लढाई आमची चालू राहील. धन्यवाद.